मैं सोनू पुजारी सर्प मित्र, मैं खतरे का खिलाड़ी हूँ। कभी भी किसी को मुंह से कोबरा पकड़ते आप देखे हुए हैं?
नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Yogendra Virkar तथा वन्यजीव रक्षक, तालुका पेण, जिल्हा रायगड. आज मी एक हिंसक कृत्य करणाऱ्या स्वयंघोषित स्वयंघोषित बोलतो आहे सर्पमित्राबद्दल माहिती देणार आहे आणि ती आपण जाणीवपूर्वक ऐकावी आणि ही व्हिडिओ पूर्ण बघावी ही अपेक्षा ठेवून ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावी ही व्हिडिओ, जेणेकरून लोकांपर्यंत पोचेल. ह्या व्हिडिओमध्ये दिसणारा मनुष्य म्हणजे बिहारमधील बिहारमधील सोनू पुजारी म्हणून यूट्यूब चॅनलसुद्धा आहे त्याचा, तो व्यक्ती आहे. याने टाकलेल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये अशी काही गोष्ट बघायला मिळाली रात्री स्क्रोल करताना, यूट्यूब स्क्रोल करताना, की त्याच्यामध्ये तो एक अजगर पकडताना त्याच्या हेडवरती हुक असतो आपला स्नेक रेस्क्यूचा, तो एवढ्या जोरात त्यांनी दाबलेला आहे की त्याचा अक्षरशः हाड तुटला असणार तो साप. नंतर तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघा की त्याची कंडिशन काय आहे, पण त्यांनी तो पकडून त्याच्याबद्दल माहिती देत होता वगैरे बऱ्याच गोष्टी. पण हे पकडण्याची पद्धत होती ती खूप चुकीची आणि अक्षरशः त्याच्यामध्ये त्याचा जीवही जाऊ शकतो, स्पाईन तुटू शकतो अजगराचा. त्यामुळे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे तुम्हाला, तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघू शकता. आणि खरंच अशा जर सापांबद्दल माहिती नसेल, कुठल्या सापाला कुठल्या प्रकारे हँडल करायचा, कुठल्या प्रकारे पकडायचा, तर सापाला पकडत जाऊ नये, स्वयंघोषित होऊन सर्पमित्र म्हणू नये. आणि अशा सर्पमित्रांच्या मागे मी हात धुवून लागणार एवढं नक्की आहे, लागलेलो आहे. दोन कारवाई आपण ऑलरेडी केलेल्या आहेत, कठोर कारवाई केलेल्या आहेत आणि ह्याच्या मागे पण सोनू पुजारीच्या मागे मी लागणार आहे. फक्त ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न असा की व्ह्यू मला आता सध्या चांगले येत आहेत, त्यामुळे ही व्हिडिओ शेअर जास्ती होईल आणि त्या शेअरमधून तुम्हाला त्या रिपोर्ट त्याच्या आय डीला रिपोर्ट करता येईल, यासाठी हा प्रयत्न आहे. ही तर अजगराची एकच घटना, त्याच्यामध्ये दोन व्हिडिओ अजगराचे दोन तीन व्हिडिओ आहेत, त्या मी पण बघू शकता आहेत रीलमध्येच या. आणि दुसरी घटना म्हणजे त्याने एक नाग पकडलेला आहे आणि स्वतःला तो खतरो के खिलाडी बोलून तो त्या नागाचा हेड स्वतःच्या तोंडामध्ये दातामध्ये अडकून दोन्ही हात सोडून तो स्टन करून दाखवत आहे की मी खतरो का खिलाडी आहे, हे मी करू शकतो, हे कुठलाच सर्पमित्राने अजूनपर्यंत केलं नाही आहे, हे तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
मुझे लोग प्यार से बोलते हैं सोनू पुजारी, लेकिन मैं कहता हूँ मैं खतरे खिलाड़ी हूँ। आप सब देख सकते हैं, कभी भी बहुत सर्प मित्र है, कभी भी किसी को मुंह से कोबरा पकड़ते आप देखे हुए हैं? अगर बताइए, इतने लोग हैं, अगर कोई देखे हो तो बताइए। देखे हैं? लेकिन मैं ऐसा खतरे के मैं खिलाड़ी हूँ, मैं मैं मुंह से पकड़ के दिखाता हूँ, आप सब देख सकते हैं।
अरे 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 राम, अरे मरी माई रे, अरे हाय।
मैं सोनू पुजारी सर्प मित्र, मैं खतरे का खिलाड़ी हूँ। आप सब देख सकते
देख सकते हैं।
अरे यार, अरे निकालो यार।
हटाए इसको।
आणि ह्या ज्या घटना आहेत किंवा हे जे व्हिडिओज आहेत आहे किंवा हा जे प्रदर्शन आहे हे तो तिथील असलेल्या फॉरेस्ट ऑफिसरसमोरसुद्धा करतो आणि ते फॉरेस्ट ऑफिसर किंवा तेथील लोकंसुद्धा त्याला त्या गोष्टीसाठी टाळ्या वाजवत आहेत. याचं <laughs> जास्त जरा वाईट वाटतं आहे, कारण की वन विभागाला तेवढं तरी माहिती पाहिजे की स्टंट करणं किती गुन्हा आहे आणि तो पण नागाबरोबर जो पहिल्या श्रेणीमध्ये येतो, तरी पण अशा गोष्टी काहीतरी चाललेल्या आहेत. म्हणून ह्या व्हिडिओच्या मार्फत मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे की त्याला कुठेतरी आपल्याला थांबवलं पाहिजे. मी थांबवण्याचा प्रयत्न करणार, पण तुमचा जर सपोर्ट भेटला तर नक्कीच हे थांबून जाईल. तसं बघायला गेलं तर त्याच्या यूट्यूबला पण चौदा हजार सबस्क्रायबर आहेत, प्रत्येक व्हिडिओला पाच सहा पाच सहा लाख व्ह्यू आहेत. चांगलं आहे, व्ह्यू आहेत चांगले आहेत, पण अशा स्टंटला व्ह्यू देणं किंवा स्टंटला आपण सपोर्ट करणं हे मला चुकीचं वाटतं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आहे. मी स्वतः जीवाचं रान करून सापांविषयी योग्य ती माहिती आणि श्रद्धा अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न करतो. आपण साप जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो आपल्या व्हिडिओमध्ये, पण हे लोकांना दिसत नाही आहे. सोशल मीडियावरती नेटकऱ्यांना आपल्या योग्य सांगितलेल्या माहिती तर समजत नाहीच आहेत. त्यांना फक्त स्टंट बघायचे आहेत आणि स्टंटला लाईक करायचं आहे, हे करायचं आहे, सपोर्ट करायचं आहे, शेअर करायचे आहेत, हे त्यांना मजा वाटते. असू दे, पण काय माझी भावना काय असेल ती तुमच्यापर्यंत पोचली असेल. फक्त मनात काय होतं ते बोलण्याचा, जीव तोडून बोलण्याचा प्रयत्न केला आहे. जे समजणारे असेल ते समजतील आणि योग्य तो सपोर्ट किंवा योग्य तो शेअर या व्हिडिओचा पुढपर्यंत जाईल आणि त्या जो बिहारमधील सोनू पुजारी आहे त्याला योग्य ती शिक्षा मिळेल ही अपेक्षा धरतो आणि तुम्हाला धन्यवाद बोलतो.